हे आपण अर्धा किलो बटाटे शिजवून घेतलेले आहेत. तसेच आपण एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा बारा कढीपत्त्याची पाने, तसेच एक इंच आल्याचा तुकडा व दहा पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि आपण थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण शिजवलेले बटाटे आहेत त्याचे सर्व साले काढून घेणार आहोत व ते आपण बारीक असे मॅश करून घेणार आहोत. आता एक एक करून बटाटा आपण सर्व असे मॅश करून घ्यायचे. आता हे मॅश करून झालेले आहेत. तसेच आपण कांदाही बारीक चिरून घेतलेला आहे व कोथिंबीरही बारीक चिरून घेतलेली आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण लसूण तसेच आले आणि मिरच्या आहेत त्याची आपण पेस्ट करून घेणार आहोत. ही पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण कढईमध्ये दोन चमचे तेल घालून त्यामध्ये तापल्यावरती अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, तसेच पाव चमचा हिंग, कढीपत्त्याची पाने व बारीक चिरलेला कांदा आहे तो आपण छान असा गोल्डन कलर येईपर्यंत छान परतून घेणार आहोत. तो परतून झाल्यावर आपण त्यामध्ये आता आले लसणाची व मिरचीची पेस्ट केलेली आहे तीही आपण त्यामध्ये घालून घेतलेली आहे. तीही आपण दोन मिनटं छान अशी परतून घेतल्यावर त्यामध्ये हळद घालून घेतलेली आहे, तीही आपण छान मिक्स करून घेतलेली आहे. आता हा आपला मसाला तयार झालेला आहे व त्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता कोथिंबीर मिक्स झाल्यावरती आपण त्यामध्ये मॅश केलेले बटाटे घालून घेणार आहोत. मसालाही छान भाजलेला आहे. मसाला छान भाजल्यामुळे वड्यांना छान चव येते आणि मिरच्याही छान अशा खमंग भाजल्या जातात. आता आपण बटाटे घालून घेतलेले आहेत व त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून आपण ही छान अशी भाजी तयार घे करून घेतलेली आहे व आता ही आपण थंड करण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता हे छान असं मिक्स झालेलं आहे पहा. आता आपण एका बाउलमध्ये दीड वाटी मी हे बेसनचं पीठ घेतलेलं आहे पहा. त्यामध्ये आपण पाव चमचा हळद, तसेच पाव चमचा हिंग, अर्धा चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे व आपण हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडं थोडं पाणी करत घालून घेणार आहोत आणि ते मिक्स करणार आहोत. गुठळी राहता कामा नये, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आता हे पहा, छान असं मिक्स झालेलं आहे. आपण अजून थोडं पाणी घातलेलं आहे. या पद्धतीने आपण करून घ्यायचं. आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे पहा. आता आपण बटाट्याची भाजी आहे ती छान अशी थंड झालेली आहे, त्याचेही आपण लिंबापेक्षा थोडेसे मोठे असे गोळे करून घेणार आहोत गोल. असे आपण सर्व गोळे करून घ्यायचे एक एक या पद्धतीने. आता आपण गोळे करून झालेले आहेत. तेल आपण गरम करण्यासाठी कढईमध्ये ठेवलेले आहे. आता आपण हा गोळा आहे तो बेसनचे मिश्रण करून ठेवलेलं आहे त्यामध्ये घालून आपण चमच्याच्या साहाय्याने एक एक वडा आपण तेलामध्ये सोडून घेणार आहोत. चमच्याने सोडल्यामुळे तेल हातावरती येत नाही व आपल्याला भाजण्याची शक्यता नसते. आता आपण मीडियम गॅसवरती हे वडे आहेत ते छान भाजून घेणार आहोत. एक बाजू भाजल्याच्या नंतर आपण ते छान असे दुसऱ्या बाजूनेही तळून घेणार आहोत. आता हे पहा किती आपले वडे छान असे भाजले जात आहेत. आता ह्यांना छान असा गोल्डन कलर आलेला आहे. या पद्धतीने झाली की आपण एक एक वडा हा आपण आता काढून घेणार आहोत व बाकीचेही वडे आपण तयार करून घेतलेले आहेत पहा व तळून घेत मिरच्याही आपण त्या तेलामध्ये तळून घेतलेल्या आहे. या पद्धतीने वडा आपला बटाटे वडा तयार झालेला आहे.